नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सचिन मोठे, maza mitra shetkari या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण मुक्काम पोस्ट देगाव, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर या ठिकाणी आपण दत्ता खताळ म्हणून आहे, त्यांची एक म्हैस विकायची आहे आणि त्या म्हशीबद्दलची आपण माहिती जाणून घेऊ आणि कोणाला पाहिजे असेल तर त्यांच्याशी संपर्क साधा, मी त्यांचा नंबर पण देतो.
नंबरच पाच. हा, हे पाचवं येतं चालू.
म्हशीचं पाचवं वेत चालू आहे आणि प्रत्येक वेताला दूध किती दिले?
4 लिटर.
4 लिटर दूध देत आहे. वेल्याच्या नंतरनं 4 लिटर दूध पण किती महिने देते हो?
7 महिने, 6 महिने.
6 महिने 4-4 लिटर, सकाळी 4 आणि संध्याकाळी 4 का?
संध्याकाळी 3.
सकाळी 4 आणि संध्याकाळी 3 लिटर देते. आता टाइम किती राहिला यायचा?
1.5 महिना.
अजून 1.5 महिना टाइम राहिलेला आहे.
टाका तुम्ही.
पाचवं वेत, 1.5 महिना टाइम आहे आणि सकाळी 4 लिटर आणि संध्याकाळी 3 लिटर. आणि यांना किंमत अपेक्षित आहे 50,000 रुपयापर्यंत आली किंमत तर ते म्हैस देणार आहेत. त्यांनी किंमत पण सांगून टाकलेली आहे. धन्यवाद.